नमस्कार. तर आपला व्हिडिओ थोडासा नेटचा प्रॉब्लेम आल्यामुळं एंड झालेला होता. तर आपण मसाले बनवतापर्यंत व्हिडिओ दाखवलेला होता. तर तुम्ही पुन्हा जॉईन व्हा आणि मी तुम्हाला सांगते की आपल्या व्हिडिओ आपण काय काय मसाल्यामध्ये टाकलेले आहे. तर नक्की तुम्ही जॉईन व्हा. मी तर आपण काळ्या मसाल्यातल्या ढोबळी रेसिपी बनवत आहोत. तर नक्की तुम्ही व्हिडिओ जॉईन करा. आणि नेटचा प्रॉब्लेम आल्यामुळे व्हिडिओला प्रॉब्लेम आला आहे, तर बघू शकता. तर आपण भाजीला मीठ घालणार आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि मसाला जो आहे तो तेल सुटे.
आणि व्हिडिओ आपला स्किप झाला होता, म्हणजे काय झालं आहे, नेटचा प्रॉब्लेम झाल्यामुळं व्हिडिओसुद्धा बंद झालेला होता. तर आपण असा मसाला परतून घेऊया आणि तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर संपूर्ण मसाल्याची रेसिपी मी दाखवलेली आहे आणि मध्येच व्हिडिओ एंड झाल्यामुळं, नेटचा प्रॉब्लेम झाल्यामुळं एंड झाला. तर तुम्ही बघू शकता की आपण ही भाजी कशी बनवतो आहे आणि खूप छान भाजी आहे. तर मला तुम्हाला ही दाखवायची होतीच, पण मग आता मध्येच आपला व्हिडिओ एंड झाला. परतून घेतले. तर आपण यामध्ये पाणी घालूया आणि तुम्ही शेवटपर्यंत जॉईन राहा, कारण आपल्याला याची वडीसुद्धा बनवायची आहे. तर असं पाणी टाकून घ्यायचं आहे. तर तुम्ही नक्की तो व्हिडिओ बघा. तर मध्ये स्किप झालेला आहे. तर छान अशा काळ्या मसाल्यातल्या डुबुक वड्याची रेसिपी आपण बनवतो आहे. तर छान अशी तरीसुद्धा ह्या भाजीला आलेली आहे. तर छान अशी मस्त भजेसारखे वडे सोडून ही भाजी तयार करायची आहे. तर इतकी भाजी आपण टाकणार आहे तर ही भातासोबत तर खूपच छान लागते आणि भाकरीसोबत सुद्धा खूप छान लागते. आणि जर आपण यामध्ये काळा मसाला मी ज्यावेळेस टाकला त्यावेळेस कढईमध्ये आपण 2 चमचे घरगुती काळा मसाला टाकला आहे आणि नंतर आपण जे वाटण बनवलेलं होतं ते टाकून परतून घेतलं आहे आणि चवीनुसार मीठ घातलं आहे आणि अशा प्रकारे ही भाजी आपण बनवून घेतलेली आहे. तर तो व्हिडिओ स्किप झालेला आहे, तर मी तुम्हाला त्याची थोडीशी माहिती दिली आहे, तर ती.
तर भाजीला छान अशी उकळी येऊन द्यायची आहेत आणि मग आपण भाजी बनवणार आहे. तर छान अशी वडीसुद्धा आपण यामध्ये सोडणार आहे. तर भाजीवर थोडंसं झाकण ठेवूया आणि पटपट अशी भाजी तयार करून घेऊया. तर झाकण ठेवून पटकन भाजीला उकळी आणून घेऊया. आणि यासाठी आपण असं पीठ कालवलेलं आहे. तुम्ही जर नंतर जॉईन झाला असाल तर तुम्हाला मी सांगते की आपण हे असं बेसन पीठ कालवलेलं आहे. त्या वड्यांसाठी खास असं हे बेसन पीठ कालवलेलं आहे. तर भाजी छान अशी उकळेपर्यंत आपण वाट बघूया. तर तुम्हाला काही प्रश्न असतील तर ते तुम्ही विचारू शकता. आणि आजची आपली ही खास रेसिपी डुबुकवड्यांची आणि आमच्या भागात खूप खाल्ली जाते. तर नक्की असे तुम्ही सुद्धा करून बघा, तुम्हाला सुद्धा खूप आवडेल. आणि भाजीला जर काही नसेल तर नक्कीच करायची आणि छान सुद्धा होते. तर आपण छान तरी सुद्धा भाजीला आलेली आणि चमचमीत अशी ही भाजी आपण तयार केली.